आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की प्रिन्सेसचा आकार आपण कट न करता योग्य पद्धतीनं पफ कसा द्यायचा. ठिकाणी कस्टमरचं कमरेचं माप आहे 22 इंच. 22चा चौथा भाग होतो 5.5 इंच, चौथा भाग होतो 5.5 इंच. तर आपल्याला 32 साईजपर्यंत या ठिकाणी 3 इंच सोडून द्यायचं आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन आणि 2.5 इंच इथे, इथून 3 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणजे 2.5 इंच. आणि या ठिकाणी 2.5 इंच, 2.5 इंचचा काय हा आपला प्रिन्सेसचा टक्स आहे, 2.5 इंचचा, 2.5 इंचचा प्रिन्सेसचा टक्स आहे. 5.5 इंच आपला चौथा भाग होतो 22 इंचचा 5.5 इंच. तर इथून आपल्याला 3 इंचवर एक मार्किंग करायची, म्हणजे हा 2.5 इंच आणि हा 3 इंच झाले 5 इंच. 5 इंचचं काय झालं आपलं 22 इंचचा चौथा भाग आपल्या जे मेन कमरेचं मेजरमेंट आहे ते झालं. आणि इथून आपल्याला शिलाई मार्जिन सोडून द्यायची हवी तितकी तुम्हाला. तर हे एक्स्ट्राचं कमरेचं माप या पद्धतीनं कटिंग करते वेळेस काढून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी प्रिन्सेसचा जो टक्स असतो, मेन प्रिन्सेसचा जो टक्स पॉईंट असतो तो आपल्या ब्रस्ट साईजनुसार काढला जातो, आपल्या छातीच्या रुंदीनुसार तो काढला जातो. तर इथे कस्टमरची छातीची रुंदी आहे 30 इंच, तर 7.5 इंचचा बस्ट पॉईंट होतो. परंतु इथे कस्टमरचा जो ब्रस्ट पॉईंट असतो, तो जो ब्रस्ट असतो तो या ठिकाणी नसता या ठिकाणी खाली आलेला आहे, म्हणजे असा खालच्या साईडला आहे, जास्त खाली आहे. तर कस्टमरची जी छाती आहे ती जास्त खाली आहे, त्यामुळे आपण तो वाढून घेणार आहे. तर 2 ते 2.5 इंच वाढून घेणार आहे. तर 7.5 इंचवर मार्किंग करून इथून 8.5, 9.5, 9.5 इंचवरती तो बस्ट पॉईंट काढणार आहे. या ठिकाणी न घेता 2 इंचने वाढून घेतला. तर आपण जर म्हटलं की साईजनुसार ब्लाऊज काढायचा, साईजनुसार न काढता जसा कस्टमर आहे, जसा समोरचा व्यक्ती जसा आहे त्या व्यक्तीला पाहून आपल्याला ब्लाऊज शिवता गेला पाहिजे, तरच तो ब्लाऊज परफेक्ट बसतो. म्हणजे साईजनुसार आता 30ची रुंदी आहे, 30च्या रुंदीनुसार जर आपण ब्लाऊजची कटिंग करायची म्हटल्यावर तो कस्टमरचा बस पॉईंट खाली येतो, तो ब्लाऊज व्यवस्थित बसणारच नाही, कारण टक्स जर इथं आला तर तो ब्लाऊज कसा बसेल, व्यवस्थित बसणारच नाही. तर त्यानुसार ब्लाऊज आपल्याला शिवता आला पाहिजे. तर या ठिकाणी आपण टक्सचा जो पॉईंट असतो आपला निघतो तिथून आपण 3.5 इंच घ्यायचा आहे 32 साईजपर्यंत. 3.5 इंच खाली अडीच घेतलं, वरती खाली 3 घेतलं होतं हुक आणि आयपट्टीची शिलाई मार्जिन धरून, तर वरती अर्धा इंच वाढून 3.5. हा पॉईंट यायला मिळवायचा आहे या ठिकाणी आणि सरळ सरळ अर्धा इंच इथे सोडून द्यायचं आणि या ठिकाणी असं एक मार्किंग करून घ्यायची आणि हा भाग यामध्ये मिळून टाकायचा, असा असा आकार द्यायचा. हा याला मिळवला, जो आपण हे 2 पॉईंट घेतले होते हा याला मिळवला, जिथून आपण 3.5 इंच घेतलं होतं, जिथून आपला बस पॉईंट आपण वाढून घेतला होता. हा जर वरती आला असता तर ब्लाऊज हा व्यवस्थित बसला असता, कारण कस्टमरची छाती खाली असल्यामुळे आपल्याला तो खालीच घ्यायचा होता 2 इंच वाढून. आणि हा परत याला मिळून द्यायचा इथपर्यंत, जिथून आपण 3.5 इंच घेतलेला आहे तिथपर्यंत याला मिळून द्यायचं. तर या पद्धतीनं आता याची स्टिचिंग कशी करायची मी तुम्हाला सांगते. आपण याला कट करायचं नाही, फक्त सरळ शिलाई मारायची आहे. तर तुम्ही नवीन असाल, तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा ब्लाऊज शिवू शकता. आणि मी कटिंग करत नाही, मी कस्टमरचे रेग्युलर अशाच पद्धतीने ब्लाऊज शिवते. कट केला तर इथपर्यंत कट करते, इथे कट करत नाही, कारण एखाद्या वेळेस जर आपल्याला शिलाई उसवायचं काम पडलं किंवा कमी जास्त झालं तर आपण इथून उसून थोडीफार जवळून शिलाई मारू शकतो. आणि जर कट केलं तर मग एखाद्या वेळेस थोडासा भाग इकडून होतो इकडून होतो, तर नवीन असल्यावर तर या पद्धतीने तुम्ही स्टिच करू शकता. तर मी तुम्हाला स्टिच करून दाखवते कसं करायचं आता.
अगोदर या ठिकाणी पकडायचं आहे जो आपला शिलाईचा भाग आहे. पहिले तर कटिंग करते वेळेस आपण दोन्ही साईडला आपण वाढून घ्यायचे, अर्धा इंच इकडे आणि अर्धा एक इंच इकडे. म्हणजे जे मागची बाजूची आपण कटिंग करतो त्याच्या जास्तीची आपण कटिंग करतो प्रिन्सेस कटला समोरच्या साईड, हे तर तुम्हाला माहितीच आहे. तर वरच्या साईडला पण थोडीशी वाढून घ्यायची, हे जो आपला मोंढा असतो तो वाढून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने पकडायचा. जो आपली शोल्डरची जी शिलाई जाणार आहे ती आपल्याला सोडून द्यायची आहे आणि या ठिकाणी असं स्टिचिंग करत जायचं आहे. जशी आपण मार्किंग केलेली आहे त्या पद्धतीने आपल्याला स्टिच करायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, या पद्धतीने बघू शकता. आता जिथं आपला टक्स पॉईंट तिथं आपल्याला कमी घ्यायचं आहे. इथून इथपर्यंत आपण जास्तीचे घेतले, अर्धा इंच जास्तीचे घेतले, इथून इथपर्यंत जास्तीचे घेतले. आता इकडून कमी कमी घेत चालायचे, जिथं आपला टक्स पॉईंट येतो तिथं कमी घ्यायचे आपल्याला. आणि नंतर हे बघा या पद्धतीनं जो आपण दुसरा टक्स दुसरी जी आपण मार्किंग केली होती दोन्ही एकमेकावर आले पाहिजेत. या साईडला पण या साईडला पण दोन्ही साईडची एकमेकावर आली पाहिजेत. इकडून पकडून असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे कपडा खालच्या साईडनं आणि दोन्ही साईडवर अशी शिलाई मारून घ्यायची. हे बघा दोन्ही एकमेकावरती आली पाहिजे. नंतर हे बघा इकडून कमी घेतलं, इथे थोडंसं हे बघा या साईडनं थोडं जास्त घेतलं, जिथून आपण मोंड्यातून शिलाई मारत होतो तिथून जास्त घेतलं. जास्त घेता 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 आपण जिथं आपला ब्रश साईडचा टक्स पॉईंट आलेला आहे प्रिन्सेसचा तिथून आपण कमी घेतलं, म्हणजे थोडंसं इतकंसं काहीतरी. आणि हा जो आपण जशी मार्किंग केली होती 2 ते 2.5 इंचाचा आपला टक्स पॉईंट घेतला होता, जितका तुम्ही टक्स पॉईंट वाढून घेसाल तितका तुमचा प्रिन्सेसचा पप येईल. तर या पद्धतीनं. आणि नंतर आपल्याला हा टक्स जसं आपण कटोरीचा टक्स दाबतो त्या पद्धतीने इथं आहे आणि परत वरून एक शिलाई मारायची अशी, जशी आपण अगोदरची शिलाई मारली तशी परत एक शिलाई मारायची आहे. बघू शकता इथून मी हा टक्स दाबून घेतलेला आहे, इथून अशी एक शिलाई मारली आहे. परत एकदा बघा जिथून आपण मार्किंग केली होती आपल्या टक्सची रुंदी होती तिथून आपण हे करून घेतलं आणि जसं टक्स पॉईंट आला होता आपला प्रिन्सेसचा तिथून थोडं कमी घेतलं आणि इकडे थोडं जास्त जास्त घेता इथं जास्त घेतलं. मोंड्यामध्ये आपण मोंडा वाढून घेत असतो मागच्या साईडपेक्षा पुढच्या साईडचा आपण जेव्हा प्रिन्सेस कटिंग करतो. बघू शकता किती छान पप आलेला आहे. तर या पद्धतीने असेल तर या पद्धतीने शिवा पटकन ब्लाऊज तयार होतो आणि खूप छान असा पप येतो. आणि या साईडला वरून एक पट्टी मारून खाली पट्टी दुमडून द्यायची आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.